दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मस्तच असाल, मस्तच रहा, स्वस्त खा आणि मस्त रहा. आजच्या व्हिडिओमध्ये मी दत्त जयंतीनिमित्त कशी पूजा केली, तसेच दत्त महाराजांचे 24 गुरु कोणते आणि का, आणि आपण आपल्या जीवनामध्ये अशा 24 गुरूंचा गुणांचा स्वीकार का करावा आणि ते केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये कसे परिवर्तन होऊ शकते याबद्दलची माहिती सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण सगळ्यात आधी बघूयात पूजेचे काय काय साहित्य लागणार आहे. तर आपल्याला दत्तात्रेयांची मूर्ती किंवा फोटो, त्यानंतर स्वामी समर्थांची मूर्ती, स्वच्छ पाण्याने भरलेला तांब्या, पळी, पात्र, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची फुलं, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, कापूर आरती, धूप, अगरबत्ती, वेगवेगळ्या प्रकारची फुलं, हार, श्रीफळ, गंगाजल, कॉइन्स, सुपारी, मौली, आंब्याचे डहाळ, पंचामृत, दूध साखर नैवेद्यासाठी, तसेच सुंठवडा, स्वच्छ पाण्याने भरलेला तांब्या, पूजा मांडण्यासाठी पाट, लाल वस्त्र, समया. सर्वात आधी एका पाटावर मी अशा प्रकारे लाल वस्त्र अंथरून घेतलं आहे. तर तुम्ही सेपरेट पूजा मांडू शकता किंवा तुमचं देवघर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी देखील तुम्ही पूजा मांडू शकता. पाटाच्या दोन्ही बाजूला मी समया लावल्या आहेत. तर सगळ्यात आधी आपण कलश स्थापना करणार आहोत. स्वच्छ पाण्याने भरलेला तांब्या मी या ठिकाणी घेतला आहे. त्यामध्ये थोडंसं गंगाजल मी ॲड करत आहे. कलशामध्ये आपल्याला एक रुपयाचा नाणं तसेच सुपारी टाकून घ्यायची आहे. त्यामध्ये हळदी, कुंकू, एखादं फूल, दुर्वा टाकायची आहे. कलशाच्या भोवती आपल्याला लाल रंगाचा जो धागा असतो त्याला मौली असे म्हणतात, तर ती मौली गुंडाळून घ्यायची आहे. कलशावर स्वस्तिक आपल्याला काढून घ्यायचं आहे. हळदी कुंकाच्या साह्याने आपल्याला हे स्वस्तिक काढून घ्यायचं आहे.
तसेच ओल्या कुंकवाच्या साह्याने 5 ठिकाणी आपल्याला बोटं ओढून घ्यायचे आहे आणि मग आंब्याचं डहाळ किंवा नागवेलीची 5 पानं ह्या कलशामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर कलशाच्या वर एक आपल्याला श्रीफळ ठेवायचं आहे. कलश हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही कलश स्थापनेने होते. कलश हे भगवान शिव, भगवान विष्णू तसेच भगवान ब्रह्माचं प्रतीक मानलं जातं. वरुण देवतेचं देखील प्रतीक मानलं जातं. दत्तात्रय जयंती यालाच दत्त जयंती असे देखील म्हणतात. तर दत्त जयंती यंदा 14 डिसेंबर रोजी बऱ्याच जणांनी साजरी केली, तर बऱ्याच जणांनी 15 डिसेंबर रोजी साजरी केली. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला भगवान दत्तात्रयांचा जन्म झाला, म्हणून मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. भगवान दत्तात्रय हे त्रिमूर्ती देव म्हणजे भगवान शिव, भगवान विष्णू आणि भगवान ब्रह्मा यांचे एक संयोजन स्वरूप आहे. त्यांना 3 डोके, 6 हात असलेले असे त्यांचे व्यक्तिमत्व आहे. तर अशा प्रकारे माझा कलश तयार झाला आहे आणि एका छोट्याशा चौरंगावर मी याची स्थापना करणार आहे. तर त्या छोट्या चौरंगावर दुसरे एक लाल वस्त्र मी अंथरून घेत आहे आणि याच्यावर आपल्याला तांदूळाच्या साहाय्याने गोल एक मंडल काढायचं आहे. त्या गोलाकार मंडलावर ह्या कलशाची स्थापना आपल्याला करायची आहे. यानंतर आपल्याला दिव्याला हळदी कुंकू अक्षत लावून दिवा प्रज्वलित करायचा आहे, समई प्रज्वलित करायची आहे. ओम दीपदेवताभ्यो नमः असं म्हणून दिव्याला प्रज्वलित करून दिव्याला नमस्कार करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे माझे दीपपूजा झाली आहे आणि आता मी दिवा प्रज्वलित करून घेत आहे. दोन्ही साईडचे हे लक्ष्मी दीप जे आहे ते मी लावून घेत आहे. तुमच्याकडे जर समई असेल तर तुम्ही ती समई देखील लावू शकता.
यानंतर आपल्याला आजची जी पूजा आहे त्या पूजेचा संकल्प करायचा आहे. तर पूजेची सुरुवात करताना आपल्याला 3 वेळा आचमन करायचे आहे. तर ओम गोविंदाय नमः, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः असं म्हणून 3 वेळा आपल्याला एका पळीने उजव्या हातावर पाणी घेऊन ते पाणी प्राशन करायचं आहे आणि चौथ्या वेळेस एक पळीभर पाणी हातावर घेऊन ते ताम्हणामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर पुन्हा एक वेळा उजव्या हातावर आपल्याला पाणी घ्यायचं आहे पळीच्या साह्याने. त्यानंतर यामध्ये हळदी, कुंकू, अक्षत, एखादं फूल घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मनामध्ये आजच्या पूजेचा जो काही संकल्प आहे तो मनामध्ये घ्यायचा आहे. जसं की आपण आजची पूजा कशासाठी करत आहोत, तर आपल्या घरातील सुख, समृद्धी, तसेच व्यवसायाची प्रगती किंवा जो काही तुमच्या मनातला संकल्प आहे तो संकल्प घेऊन ह्या पूजेची सुरुवात करायची. त्यानंतर तळहातावरील पाणी आपण पुन्हा एक वेळा ताम्हणात सोडायचं आणि पुन्हा एक वेळा हात धुवून टाकायचं आहे. आणि हे जे पाणी आहे ते तुळशीला न वाहता इतर झाडांना आपण वाहू शकतो. जर तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल तर तुम्ही षोडशोपचार पूजा करून त्याची स्थापना या ठिकाणी करू शकता. तर माझ्याकडे एक फोटो आहे दत्त महाराजांचा, तर तो फोटो मी या ठिकाणी स्थापन करत आहे. तर अशा प्रकारे तांदळाची रास बनवली आहे आणि त्या राशीवर मी हा फोटो ठेवणार आहे. बऱ्याच जणांकडे दत्त महाराजांची मूर्ती देखील असते, तर ते लोक दत्त महाराजांच्या मूर्तीची स्थापना ह्या पूजेमध्ये करतात. त्या मूर्तीची षोडशोपचार पूजा केली जाते. माझ्याकडे दत्त महाराजांचा असा प्रकारे एक फोटो आहे, तर त्या फोटोची स्थापना मी ह्या पूजेमध्ये केली आहे. महाराष्ट्रात दत्त महाराजांची बरीचशी मंदिरे आहेत, त्यापैकीच पिठापूर श्री श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्तात्रयांचे पहिले अवतार मानले जातात. पिठापूर हे श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थान आहे. दत्त जयंतीला येथे मोठी यात्रा भरत असते. त्यानंतर लाडकारंजा. लाडकारंजा हे श्री नरहरसिंह सरस्वतींचे जन्मस्थान आहे. श्री दत्तांचे दुसरे अवतार मानले जातात. त्यानंतर औदुंबर, कृष्णाकाठी वसलेले औदुंबर हे श्री दत्त भक्तांचे मोठे श्रद्धास्थान आहे. हे एक चरणतीर्थ आहे. श्री नरसिंह सरस्वतींच्या पादुका या ठिकाणी आहेत. औदुंबर येथे श्री दत्ताला प्रिय असलेला औदुंबर वृक्ष मोठ्या प्रमाणात आढळतो. संत एकनाथ, जनार्दन स्वामी यांचे वास्तव्य काही काळासाठी औदुंबर येथे होते.
नृसिंहवाडी. कृष्णा पंचगंगा नदींनी पवित्र झालेली नृसिंहवाडी ही तर श्री दत्तगुरूंची राजधानीच म्हणजे तपश्चर्येची महत्त्वाची भूमी होती. तेथे नृसिंह दत्त महाराजांनी औदुंबराच्या झाडाखाली तपानुष्ठान केले. हे एक जागृत देवस्थान मानले जाते. अक्कलकोट. श्री दत्त संप्रदायिकांचे परमपवित्र असे हे स्थान. श्री अक्कलकोट स्वामींची ही पवित्र भूमी म्हणून याचे महात्म्य मोठे आहे. येथे एका वटवृक्षाखाली स्वामींच्या पवित्र पादुकांचे एक सुंदर मंदिर आहे. दत्त जयंतीच्या निमित्ताने माझ्याकडे जी स्वामी महाराजांची मूर्ती आहे तिची मी आज षोडशोपचार पूजा करून घेणार आहे. तर यासाठी सर्वात प्रथम स्वच्छ पाण्याने आपल्याला स्नान घालून घ्यायचे आहे. त्यानंतर पंचामृताने आपल्याला स्वामींचे स्नान घालून घ्यायचे आहे. गंधाने आपल्याला स्नान घालून घ्यायचे आहे. दत्त महाराजांचे 24 गुरु आहेत असं समजलं जातं. तर आता व्हिडिओच्या पुढे आपण हे 24 गुरु 24 गुण कोणते हे समजून घेऊयात. तर सर्वात प्रथम म्हणजे पृथ्वी. पृथ्वीमुळे सहनशीलता आपल्याला समजली पाहिजे. पृथ्वीप्रमाणे आपण सहनशील आणि द्वंद्व सहिष्णू असावे. वायू. वायू हा कधीही थांबत नाही. त्याचप्रमाणे कोणत्याही वस्तूला मोहित होऊन आपण आपले व्यवहार थांबवू नये. विरक्ती स्वीकारावी. त्यानंतर आकाश. आकाश आपल्याला अचलता शिकवतो. आत्मा हा आकाशाप्रमाणेच निर्विकार तसेच सर्वांशी समत्व राखणारा, निसंग, अभेद असा आहे. पाणी. पाणी हा आपल्याला स्नेहभाव शिकवतो. मनुष्याने पाण्याप्रमाणे सर्वांसमवेत स्नेहभावाने वागावे, कोणाचाही पक्षपात करू नये. अग्नी. अग्नी ही ज्याप्रमाणे पवित्र आहे त्याचप्रमाणे मनुष्याने अग्निप्रमाणे तप करून प्रकाशित व्हावे. चंद्र. चंद्र हा विकारबाधा न होणारा आहे. ज्याप्रमाणे चंद्रेच्या कलेत उणे अधिकपणा असून सुद्धा त्याचा विकार चंद्रास बाधत नाही, त्याचप्रमाणे आत्म्यास देहासंबंधीचे विकार कधीच बाधत नाही. तामणातील हे पाणी आपण चरणामृत म्हणून प्राशन करू शकतो आणि उरलेलं पाणी आपल्या इतर झाडांना देऊ शकतो. तर सगळ्यात आधी आपल्याला शंखपूजा करून घ्यायची आहे. शंखाला गंध फूल वाहून घ्यायचे आहे. ओम शंखदेवताभ्यो नमः असं म्हणून शंखाची पाया पडून घ्यायचे आहे. त्यानंतर घंटेची पूजा करायची आहे. घंटेला गंध अक्षत फूल वाहून घ्यायचं आहे. घंटानाद करायचा आहे. घंटानाद कुर्यातम असं म्हणून पूजेची सुरुवात आता आपल्याला करायची आहे.
तर या ठिकाणी पाटावर आधी आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यायची आहे. तर विड्याच्या पानावर थोडेसे अक्षत ठेवून आपल्याला गणपती बाप्पाच्या नावाने एक मी सुपारी स्थापन करत आहे. तर या ठिकाणी विड्याच्या पानावर अक्षता ठेवल्या आहेत आणि त्याला एक नाणं आणि एक सुपारी ठेवून गणपती बाप्पाचं रूप आहे असं समजून पूजा करून घ्यायची आहे. दुर्वेच्या साहाय्याने ह्या सुपारीवर आपल्याला शुद्धोदक तसेच पंचामृत थोडेसे अर्पण करायचे आहे. त्यानंतर स्वच्छ पाणी पुन्हा एक वेळा अर्पण करून ह्या सुपारीला गंध, अक्षत, फूल व्हायचे आहे, दुर्वा व्हायची आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, धूप दीप आरती दाखवायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणून गणपती बाप्पाचा नमस्कार करून घ्यायचा आहे. दत्त महाराजांचा सातवा गुरु म्हणजे सूर्य. सूर्याप्रमाणेच मनुष्याने उपयुक्त वस्तूंचा संचय करून परिस्थिती लक्षात आणून निष्पक्षपातीपणाने सर्व प्राण्यास त्याचा लाभ द्यावा, पण त्याचा अभिमान मात्र बाळगू नये. त्यानंतर कपोत. जसा बहिरी ससाना कबुतराला परिवारासहित भक्षण करतो, तसेच जो संसारात आसक्त राहण्याचा काळ भक्षण करतो यास्तव मुमुक्षेने या सर्वांपासून मनाने अलिप्त असावे. अजगर. अजगराप्रमाणेच मुमुक्षींनी प्रारब्धावर विश्वास ठेवून स्वल्प अल्प जे काही मिळेल ते भक्षण करून प्रसंगी काही मिळाले नाही तरी स्वस्वरूपी लय लावून बसावे. समुद्र. समुद्राप्रमाणेच आपण परोपकारी असावे. दुःख कोसळल्याने दुःखी होऊ नये, सदैव आनंदी असावे. पतंग. ज्या प्रकारे दिव्याच्या मोहात पतंग जळून मरतो, त्याचप्रमाणे स्त्रीविलासाकरता मनुष्याने पतंगाप्रमाणेच आपला नाश करून घेतो. मधमाशी. मधमाशी ज्या प्रकारे कष्ट करून मध साठवते, परंतु स्वतः मात्र त्याचा उपभोग घेत नाहीत, तशाच प्रकारे मनुष्याने देखील धनसंचयाचा त्याग करावा, द्रव्यसंचय करू नये. गजेंद्र. हत्ती हा बलवान असला तरी त्यास वश करण्यासाठी एक काष्टाची एक हत्तीनीमुळे तो खड्ड्यात पडतो. त्याचप्रमाणे स्त्रीसुखास भुलणारा पुरुष हा त्वरित बंधनात येऊन पडतो.
गणपती बाप्पाची स्थापना केल्यानंतर मी आता या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांची स्थापना या ठिकाणी करत आहे. तर महाराजांना गंध लावून घ्यायचा आहे. आपल्याकडे काही आभूषणे असतील तर ते आभूषणे महाराजांना अर्पण करायचे आहे. दत्त महाराजांचा 14वा गुरु भ्रमर. भ्रमराप्रमाणेच आपण कधीही विषयात अडकू नये. जेव्हा सूर्यविकासी कमळे सूर्य मावळताच मिटतात, अशावेळी भ्रमर त्या कमळाच्या पोटात अडकून राहतो. मृग पवनाप्रमाणेच गती असल्यामुळे जो कोणाच्याही हाती लागत नाही असा कस्तुरी मृग मधुर गायनाला लुप्त होऊन आपला प्राण परस्वाधीन करतो. म्हणून आपण कोणत्याही प्रकारच्या मोहात अडकू नये. मत्स्य लोखंडाच्या गळ्याला बांधलेला मांस पाहून भुलल्यामुळे तो मत्स्य गळ गिळल्यामुळे प्राणास मुकतात. त्याचप्रमाणे मनुष्याने जिव्हेच्या स्वादात बद्ध झाल्याने जन्ममरणरूपी भोवऱ्यात गोते खात राहू नये. महाराष्ट्रामध्ये दत्त जयंतीनिमित्त सुंठवडा बनवला जातो. तर यासाठी आपल्याला किशमिश, काजू, बदाम, खडीसाखर, खारी, खोबरे, ओवा, पांढरे तीळ, वेलची, सुंठ हे सर्व साहित्य लागणार आहे. तर हे सर्व साहित्य यापैकी आपल्याला खारी, खोबरं, काजू, बदाम थोडेसे तव्यावर शेकून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मिक्सरमध्ये टाकून याची बारीक पूड करायची आहे. तर अशा प्रकारे माझा सुंठवडा तयार झाला आहे. ह्या सुंठवड्याचा नैवेद्य देखील आपल्याला दत्त महाराजांना दाखवायचा आहे आणि दूध साखरेचा नैवेद्य देखील आपल्याला महाराजांना द्यायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला नैवेद्य देताना अशा प्रकारे पाण्याने चौकोनी मंडल काढून घ्यायचे आहे. त्यानंतर पळीच्या साहाय्याने प्रसादाभोवती पाणी ओवाळून घ्यायचं आहे आणि ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, नैवेद्यम ग्रहण करोमी असं म्हणून आपण दिलेला नैवेद्य ग्रहण करण्याची महाराजांना विनंती करायची आहे. त्यानंतर पळीच्या साह्याने एका ताम्हणामध्ये 3 वेळा पाणी सोडायचं आहे. तर पहिल्यांदा म्हणजे आचमनासाठी, त्यानंतर हस्तप्रक्षालनासाठी आणि तिसऱ्यांदा मुखप्रक्षालनासाठी असं 3 वेळा एका ताम्हणामध्ये पळीभर पाणी सोडायचं आहे. दत्त महाराजांचा 17वा गुरु म्हणजे पिंगला वेश्या. एके रात्री बराच काळ वाट बघितल्यावरही एकही पुरुष पिंगला वेश्येकडे न आल्यामुळे तिला अचानक वैराग्य आले. अंगी आशा प्रबल असल्याने सुखनिद्रा लागत नाही, म्हणून आशेचा त्याग करणाऱ्याला संसारात एकही दुःख बाधत नाही. टिटवी. चोचीत मासा धरून चाललेली टिटवी बघून शेकडो कावळे आणि घारी तिच्या मागे लागतात, तिला टोचा मारतात, पाठलाग करतात. शेवटी ती तो मासा टाकून देते आणि तोच एक घारी त्याला पकडते आणि ते बघताच टिटवीला सोडून सारे कावळे आणि घारी त्या मासा उचलणाऱ्या घारीचा पिच्छा पुरवू लागतात. पण आता टिटवी निश्चिंत होऊन जाते. त्याचप्रकारे आपण देखील संसारात उपाधी झुगारून देण्यामध्येच शांती आहे. त्यानंतर बालक. जग हे प्रारब्धाधीन समजून मान अपमानाचा विचार न करता सर्व चिंतेचा परिहार करून आपण बालकाप्रमाणेच राहावे आणि आनंद उपभोगावा. कंकण. दोन बांगड्या एकावर एक आपटून त्यांचा आवाज होतो. त्याचप्रकारे दोन माणसे एकत्र राहिल्यास किंवा पुष्कळ माणसे एकत्र सोबत राहिल्यास कलह होतो. म्हणून ध्यान योगादी करणाऱ्याने निर्जन प्रदेश शोधून थोड्या वेळसाठी एकटे राहावे. शरकर्ता म्हणजे कारागीर. एकदा एक कारागीर एकाग्र चित्ताने बाणाचे पाते सिद्ध करत बसला होता. त्याच्याजवळूनच राजाची स्वारी वाजत गाजत थाटात गेली. नंतर एकाने त्याला विचारले की राजाची स्वारी बघितली का? तेव्हा कारागीर म्हणाला की मी आपल्या कामात मग्न असल्यामुळे मला काही कळाले नाही. त्याचप्रकारे मुमुक्षने सर्व इंद्रिय ईश्वराच्या ठिकाणी लीन करून ध्यान करावे. सर्वात शेवटी आपल्याला दत्त महाराजांची आरती करायची आहे, गणपतीची आरती, स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे, धूप आरती दाखवायची आहे, कर्पूर आरती करून घ्यायची आहे. दत्त महाराजांचा 22वा गुरु म्हणजे सर्प. दोन सर्प कधीही एकत्र राहत नाही, सावधपणे फिरतात, वाटेल तिथे राहतात, अपकार केल्या वाचून कोप करत नाही. त्याचप्रमाणे दोन बुद्धिमत्तांनी कधी एकत्र फिरू नये, भांडू नये, परिमित भाषण करावे, स्वतःसाठी मठ न बांधता वाटेल तेथे राहावे. घर बांधल्यास अभिमान उत्पन्न होतो आणि लोभ जडतो. कोळी. ज्या प्रकारे कोळी घर बनवतो, मनास वाटेल तेव्हा पुन्हा त्या घरास गिळून स्वतंत्र होतो, तसाच ईश्वर इच्छा मात्रे करून जग उत्पन्न करून मनास येईल तेव्हा त्याचा नाश करतो. म्हणून जगातील घटनांना जास्त महत्त्व देऊ नये.
भ्रमरकीट. भ्रमराचे ध्यान करणारा किडा जसा स्वतः भ्रमरपणाला पावतो, तसाच एकनिष्ठपणाने परमात्म तत्वाचे चिंतन करणारा योगी परमात्म स्वरूपास पावतो. म्हणून आपण ईश्वर स्वरूपता पाहण्यासाठी भ्रमरकीटाप्रमाणे सुद्धा राहावे.